आपल्यासोबत आहेत पुरोगामी मंडळातील स- उमेदवार वैभव सांगळे.
नमस्कार.
पुरोगामी मंडळातूनच तुम्हाला उमेदवारी का करावीशी वाटली?
पुरोगामी सहकार मंडळाकडून मी मागच्या पंचवार्षिकलाच पुरोगामी सहकार मंडळाचे नेते प्राध्यापक भाऊसाहेब कचरे यांच्याकडे मी उमेदवारीचा हट्ट धरला होता. पण काही गोष्टी त्यावेळेस त्यांनी मला समजावून सांगितल्या. त्यावेळेस त्यांनी मला त्या ठिकाणी उमेदवारीसाठी थोडं सांगितलं की अशा पद्धतीने तुला यावेळेस थांबावं लागेल. आणि ज्यावेळेस मी मंडळाचा कारभार सर्व सभासदांकडून ऐकला किंवा सर्व मी स्वतः प्रत्यक्षात तो पाहिला, अभ्यासला, त्यावेळेस मागच्या पंचवार्षिकला देखील मी पुरोगामी सहकार मंडळासोबतच होतो आणि तो कारभार पाहत असताना मला तो कारभार प्राध्यापक भाऊसाहेब कचरे यांनी जो चालवलेला कारभार आहे किंवा ज्या संचालक मंडळांनी चालवलेला कारभार आहे तो मी तो पाहिला आणि त्या कारभारावर मी त्या ठिकाणी म्हणजे तो कारभार मला आवडला म्हणून मी त्या ठिकाणी उमेदवारी त्या ठिकाणी करण्याचा हट्ट धरला. पण कालांतराने या मागच्या पंचवार्षिकमध्ये की मी शिक्षक चळवळीमध्ये सातत्याने काम करत राहिलो. अनेक संघटनांसोबत मी त्या ठिकाणी शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याचे काम असेल, त्यानंतर आमचे सहकारी असतील त्यांच्यासोबत देखील मी काम केलं. पण ज्यावेळेस मी सभासदांना विचारायचो की मला पुरोगामी सहकार मंडळाकडून उमेदवारी कोणत्या मंडळाकडून उमेदवारी करू असं मी प्रत्येक सभासदाला विचारायचो. पण मला असाही एक ज्येष्ठ व्यक्ती किंवा एखादा जो म्हणतो की ज्याला सोसायटीचा अभ्यास आहे असं बऱ्याच जणांना मी विचारलं, फॉर्म भरताना देखील विचारलं की मी कोणाकडून उमेदवारी करू, तर मला जवळजवळ सगळ्याच सभासदांनी असं सांगितलं की तू पुरोगामी सहकार मंडळाकडूनच उमेदवारी कर. कारण की हा सभासदांचा जो विश्वास प्राध्यापक भाऊसाहेब कचरे सर यांनी कमवलेला आहे आणि ह्या सोसायटीचा लौकिक मी आपल्याच अहिल्यानगर जिल्ह्यात नाही तर बाजूचा नाशिक जिल्हा असेल, जळगाव जिल्हा असेल, या ठिकाणी पण आपल्या सोसायटीचा लौकिक ऐकला आणि त्यामुळे मी पुरोगामी सहकार मंडळाकडून उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला. पुरोगामी सहकार मंडळातून अल्पावधीतच उमेदवारी मला माझ्यासारख्या नवतरुणांना पहिल्यांदाच मिळालेली आहे. कारण की पुरोगामी सहकार मंडळाचे जे नेते आहेत प्राध्यापक भाऊसाहेब कचरे यांनी त्या ठिकाणी माझं जे काम आहे, शिक्षकांसंबंधीचे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी माझं हेरलं आणि मला अल्पावधीतच त्या ठिकाणी उमेदवारी त्यांनी देऊ केली. अशा पद्धतीने सर्व सभासदांच्या जिल्ह्यातील सर्व सभासदांना माझे जे काही सभासद मित्र बंधू भगिनी असतील शिक्षक त्यांना सर्वांना विचारलं, त्या सगळ्यांचं एकच वाक्य यायचं की उमेदवारी करायची असेल तर पुरोगामी सहकार मंडळातूनच कर, अन्यथा करू नको. कारण की आमचे जे सहकारी आहे त्यांचा जो कारभार आहे तो मी जवळून अभ्यासलेला आहे आणि तिकडून उमेदवारी करण्याची माझा कुठलाही मानस नव्हता, कुठलाही हेतू नव्हता. मी फक्त सर्वांना एकच सांगत होतो की मी जर उमेदवारी केली भविष्यात तर मी पुरोगामी सहकार मंडळाकडूनच करेल, अन्यथा मी उमेदवारी करणार नाही.
धन्यवाद.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.